नवी दिल्ली संसद भवन परिसरात पत्रकारांशी बोलताना सोलापूर लोकसभा मतदारसंघाच्या खासदार प्रणिती शिंदे म्हणाल्या, महाराष्ट्र हे पुरोगामी आणि प्रगतिशील राज्य आहे. पण सध्या महाराष्ट्रात सत्ताधाऱ्यांच्या सहकार्याने सेट आणि कार्यालयाचे तोडफोड, खून, बलात्कार, विनयभंग आदी प्रकार सुरू आहेत. त्यांच्याकडे दुसरे कुठलेही काम नाही. शेतकऱ्यांचे प्रश्न, बेरोजगार युवकांचे प्रश्न, कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न, महिलांवरील अत्याचाराचा प्रश्न यांसारखे अनेक प्रश्न उभे आहेत. महाराष्ट्र शासन आर्थिक अडचणीत आहेत, त्यामुळे कुठलेही विकासकामे होताना दिसून येत नाहीत. म्हणून लोकांच्या मूळ प्रश्नावरून लक्ष वळवण्यासाठी धार्मिक ध्रुवीकरण आणि बिनकामाचे प्रश्न उकरून काढत आहेत. देशात व्यक्ती स्वातंत्र्य असताना कुणाल कामरा विनोदी कलाकार असून त्यांनी करमणूक म्हणून एक विरोध केला, त्यामुळे त्यांच्या सेटची तोडफोड करण्यात आली. हे लोक संविधान आणि लोकशाहीला मानत नाहीत. आजपर्यंत महाराष्ट्रात असे घडले नाही. त्यांच्यासारखी भाषा निवडणुकीत अनेक नेत्यांनी आजपर्यंत वापरली आहे. त्यांनी यापेक्षा वेगळे काही बोललेले नाही. या तोडफोडीसारख्या घटना महाराष्ट्रावर दूरगामी परिणाम करणाऱ्या आहेत.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajyanews चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.